नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आपल्याला एक अमृत या संस्थेकडून एक नवीन योजना आली आहे. तर ती योजना काय आहे? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थी मित्रांनी टायपिंग एक्झाम त्याचप्रमाणे लघु टंकलेखक या दोन एक्झाम ज्या ज्या विद्यार्थ्यांनी कंप्लीट केलेली असेल त्यांना एक रकमी साडेसहा हजार रुपये आणि पाच हजार तीनशे इतके रुपये आपल्याला direct benefit transfer D B टीमार्फत आपल्या बँक खात्यात येणार आहेत. तर ते पैसे मिळवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे आणि पात्रता निकष काय आहे आणि अर्ज कसा करायचा आहे ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओला न स्किप करता तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. गुगलवर जाऊन अमृत असे टाकायचे आहे आणि या ऑफिशियल वेबसाईटवर आल्यावर महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी अमृत या योजनेकडून आपल्याला आर्थिक सहाय्य मिळणार आहेत. तर त्यांच्या विविध योजना आहेत. तर पहा कोणत्या कोणत्या योजना आहेत. AIIMS, I I T, I I M या संस्थांमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना अर्थसहाय्य, यू पी एस सी स्पर्धा परीक्षा, एम पी एस सी स्पर्धा परीक्षा, त्याचप्रमाणे स्वयंरोजगार प्रोत्साहन व प्रशिक्षण योजना. आणि आपल्याला ज्या योजनेबद्दल पाहायचं आहे ते म्हणजे शासकीय संगणक टंकलेखन व लघुलेखन परीक्षा G C C T B C. तर तुम्ही येथे आल्यावर येथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक इंटरफेस ओपन होईल. येथे तुम्ही आल्यावर इथं योजनेचा उद्देश, अमृतचा लक्ष्यगट काय आहे आणि लाभार्थ्यांची पात्रता निकष काय आहे, त्याचप्रमाणे अर्ज कसा करायचा आहे आणि लाभाचे स्वरूप काय आहे हे आपण संपूर्ण डिटेल पाहणार आहोत. तर पहा की योजनाचा उद्देश काय आहे. शासकीय संगणक टंकलेखक बेसिक कोर्स प्रमाणपत्र परीक्षा G C C T B C व ऑनलाईन लघुलेखन परीक्षेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील खुल्या प्रवर्गातील अमृतांच्या लक्षित गटातील जातीच्या आर्थिक दुर्बल घटकातील उमेदवारांना उद्योगाभिमुख स्वयंरोजगार व रोजगारक्षम बनवणे. म्हणजेच येथे फक्त कास्टमधील विद्यार्थ्यांनाच नाही तर ओपन खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांनासुद्धा साडेसहा हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे. तर अमृताचा लक्ष्यगट काय असणार आहे? खुल्या प्रवर्गातील ज्या जातींना कुठलाही स्वतंत्र शासकीय विभाग, संस्था, महामंडळामार्फत योजनांचा लाभ मिळत नाही अशा खुल्या प्रवर्गातील अमृतांच्या लक्षित गटातील जातींचा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थी, युवक, युवती जे महाराष्ट्र राज्य परीक्षेच्या शासकीय संगणक टंकलेखक बेसिक कोर्स प्रमाणपत्र G C C T B C व ऑनलाईन लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत त्या अशा उमेदवारांना साडेसहा हजार रुपये मिळणार आहेत. तर लाभार्थींचा पात्रता निकष काय असणार आहे?
अमृत संस्थेच्या सर्वसाधारण लाभार्थी निकषांची पूर्तता करणे त्यांना बंधनकारक आहे. तर अर्जदाराने या परीक्षेसाठी कोणत्याही संस्थेकडून प्रोत्साहनपर अर्थसहाय्य घेतले नसल्याचे स्वघोषणापत्र व संस्था चालकांचे प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक राहील. तर येथे असं सांगण्यात आलं आहे की तुम्ही जी टायपिंग लघुलेखनची जी परीक्षा दिलेली आहे त्या परीक्षेसाठी तुम्ही कोणत्याही संस्थाकडून आधीच पैसे घेतलेले नसले पाहिजेत. याचं स्वघोषणापत्र आणि संस्था चालकांचे प्रमाणपत्र तुम्हाला अपलोड करायचे आहेत. तर ते तुम्हाला कुठे मिळणार आहेत ते आपण व्हिडिओच्या पुढे सांगणार आहोत. त्याचप्रमाणे अर्जदाराने महाराष्ट्र राज्य परि परीक्षा परिषदेच्या शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र परीक्षा व ऑनलाईन लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण झालेल्या निकालाची प्रत स्वस्वाक्षरित प्रत सादर करणे बंधनकारक आहेत. म्हणजेच तुमच्याकडे ते सर्टिफिकेट असलं पाहिजे. त्यानंतर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या शासन मान्य टंकलेखन संस्थेमध्ये अभ्यासक्रमासाठी जमा केलेल्या फी शुल्काची तुमच्याकडे पावती असली पाहिजे. तुम्ही ज्या क्लासेसमध्ये पावती भरली आहे ती पावतीसुद्धा तुम्हाला लागेल. त्याचप्रमाणे उमेदवारांच्या वैयक्तिक आधार संलग्न बँक खात्याचा तपशील, बँकेचे नाव, शाखा, खाते क्रमांक आणि I F C code, रद्द केलेल्या चेकची प्रत तुम्हाला येथे जोडावी लागणार आहे. लाभासाठी अर्ज करण्याची पद्धत काय आहे? अमृतच्या लाभार्थी निकषाची पूर्तता करणाऱ्या अर्जदारांनी विहित नमुन्यांमध्ये अमृत संस्थेच्या या W W W Mahaamrut O R G dot in या संकेतस्थळावरून अर्ज करायचा आहे. अर्ज कसा करायचा आहे हे आपण पुढे सांगणारच आहोत. लाभाचे स्वरूप काय आहे, कोणाकोणाला हे पैसे मिळणार आहेत? तर पहा, जे उमेदवार महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेची शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र परीक्षा computer typing Marathi, Hindi, English thirty, forty, fifty, sixty प्रति मिनिट उत्तीर्ण होतील त्यांना एक रकमी साडेसहा हजार रुपये हे तुम्हाला प्रोत्साहनात्मक अर्थसहाय्य देण्यात येणार आहेत. म्हणजेच थर्टी फोर्टी यांच्यासाठी सेपरेट नाही, तर यांच्यासाठी फक्त एक रकमी साडेसहा हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे. त्याचप्रमाणे लघु टंकलेखक ज्या विद्यार्थ्यांनी केलेला आहे मराठी हिंदीमधील साठ, ऐंशी, शंभर, एकशे वीस प्रति मिनिट, तसेच इंग्रजी लघुटंकलेखक साठ, ऐंशी, शंभर, एकशे वीस, एकशे तीस असे ज्यांनी केलेले परीक्षा उत्तीर्ण होतील त्यांना एक रकमी पाच हजार तीनशे रुपये हे प्रोत्साहनात्मक अर्थसहाय्य मिळणार आहेत. तर आता बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडेल की आपण टायपिंग केलं आहे आणि लघुटंकलेखक केलं आहे तर आम्हाला दोन्हीचे पैसे मिळणार का? तर हो विद्यार्थी मित्रांना, तुम्हाला टायपिंगचे साडेसहा हजार रुपये तसेच लघुलेखनचे पाच हजार तीनशे रुपये असे तुम्हाला टोटल हजार आठशे रुपये मिळतील. जे जे विद्यार्थी पात्र आहेत त्यांनी हा नक्कीच फॉर्म भरा.
तुम्हाला याचा फायदा होईल. प्रोत्साहनात्मक अर्थसहाय्य अमृत संस्थेने मार्फत लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट जमा होणार आहेत डी बी टी मार्फत. या व्यतिरिक्त तुमच्याकडून कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही आहे. तर आपण वरती पाहिलंच की आपल्याला स्वघोषणापत्र आणि संस्थेकडून घोषणापत्र घ्यायचं आहे. तर ते उमेदवारांचे घोषणापत्र येथे क्लिक केल्यानंतर आपल्याला उमेदवारांचे घोषणापत्र मिळेलच. त्याचप्रमाणे मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर ते तुम्हाला प्रोव्हाइड करेल. स्वघोषणापत्र कसं भरायचं आहे तर तुम्हाला येथे स्वघोषणापत्रासाठी उमेदवाराचे रंगीत फोटो चिटकवायचा आहे. त्यानंतर तुमचं इथं नाव, अर्जदाराचे वय पूर्ण वर्षे, त्याच्यानंतर अक्षरात, त्याच्यानंतर तुमचं आधार नंबर, गाव, तालुका, जिल्हा हे तुम्हाला सर्व भरल्यानंतर अर्जदाराची तुम्हाला इथे स्वाक्षरी करायची आहे. तुमचं संपूर्ण नाव, ठिकाण, जिल्हा आणि दिनांक हे टाकल्यानंतर तुम्हाला संस्थाचालकांचे स्वघोषणापत्रसुद्धा तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर अर्थसहाय्य योजनेसाठी संस्थाचालकांची द्यावयाचे प्रमाणपत्र हे तुम्हाला तुम्ही जिथून टायपिंगची एक्झाम कंप्लीट केलेली आहे त्या संस्थेकडून तुम्हाला भरून घ्यायचं आहे. तर इथं त्या सरांचे नाव, त्यानंतर इथे सर्व तुम्हाला डिटेल टाकायचे आहे आणि संस्थाचालकांची स्वाक्षरी आणि येथे संस्थाचालकांची स्वाक्षरी, ठिकाण, जिल्हा, दिनांक, संपूर्ण नाव, संस्थेचे नाव आणि संस्था कोड क्रमांक हे तुम्हाला तुमचे जिथून केलेले आहे तिथून तुम्हाला मिळेल. हे तुम्ही टाकल्यानंतर हे तुम्हाला फॉर्म भरून घ्यायचा आहे आणि ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. तर तुम्हाला हा अर्ज कसा भरायचा आहे तर अर्ज भरण्यासाठी इथे वरती ऑप्शनसुद्धा आहे की बघा इथे मित्रांनो अर्ज करा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल. येथे तुम्हाला क्रिएट अन अकाउंट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि तुमचं अकाउंट इथं क्रिएट करायचं आहे. त्यानंतर लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. हा फॉर्म तुम्हाला कसा भरायचा याबाबत जर तुम्हाला एक डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये सर प्लीज याच्यावर व्हिडिओ बनवा असे कमेंट करा. त्यानंतर आपण याच्याबद्दलही फॉर्म कसा भरायचा याबद्दल आपण डिटेल व्हिडिओ बनवू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.